आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिनांक 27 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास सटाणा येथील शिवतीर्थ येथे काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 28 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्याचा निषेध म्हणून सकल हिंदू समाजाच्या वतीने सटाणा शहर बंदची हाक दिली होती व निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील सर्व व्यापारी बांधवांनी स्वयंपूर्ण आपापली दुकानं बंद ठेवून शहर बंदला 100% प्रतिसाद दिला. आज सटाणा येथील शिवतीर्थ येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा मोर्चा शिवतीर्थ ते पोलीस चौकी, मल्हार रोडवरून सटाणा बसस्थानक चौक व तेथून तहसील आवारात दाखल झाला. यावेळी विविध मान्यवरांची समयोचित भाषणे झाली. या भाषणात पहलगाम येथे झालेला भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच या भ्याड हल्ल्यात मृत झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून राष्ट्रगीताने मोर्चाची सांगता झाली. यावेळी पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार व तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदनही देण्यात आले. मोर्चा प्रसंगी कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या नेतृत्वाखाली मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सटाणा शहरात कडकडीत बंद दिसून आला असून या बंदला 100% प्रतिसाद मिळाला. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.